नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. चिंतेत असतानाच मार्चच्या शेवटच्या आठवड्यात गावाकडनं पत्र आलं की 28 मार्च 72पासनं आप्पाला घाटगे पाटील ट्रान्सपोर्ट कंपनीत नोकरीवर रुजू होण्यासाठी पत्र आलं आहे. मला आनंद झाला. आप्पाची उत्साहित मूर्ती मला मनासमोर दिसत होती. गेली 2 वर्ष तो नोकरीसाठी धडपडत होता. गणपत गाताडे यांच्या पेट्रोल पंपावर आलेल्या गाड्या दिवसभर डिझेल पेट्रोल भरत होता. रात्री घरी येऊन प्राथमिक शाळेतल्या मुलांच्या शिकवण्या घेत होता. या सगळ्या कष्टातनं कशीबशी त्याला मजुरी पडत होती. आता तो उत्साहित झाला असणार. पगार तसा फारसा नव्हता. शिवाला दिवसात 3 रुपये मजुरी पडे तर आप्पाला रोज 5 रुपये मजुरी पडणार होती. पण कामाचं स्वरूप पांढरपेशी होतं. खुर्चीत सावलीला बसून हिशोब करायचे होते. अंगावरच्या कपड्यांना तेल धूळ लागणार नव्हती. उन्हात उभं राहून घाम येणार नव्हता. चेहरा जळून करपट होणार नव्हता. हे उचल रे, ते उचल रे अशी पायतानाच्या लायकीची वागणूक मिळणार नव्हती. हे एवढं करू शकला का, तेवढं करू शकाल का, अशी बरोबरीची नम्रतेची माणसाला माणूस मानून आपण बोलतो अशी भाषा त्याच्यासाठी वापरली जाणार होती. त्यात आपल्या शिक्षणाचं चीज झालं असं त्याच्या संवेदनशील आणि जीवनाकडं अतिशय मर्यादित अपेक्षा करणाऱ्या मनाला वाटणार होतं. त्याला जगण्याचं बळ मिळालं. 2 वर्ष कोमेजून गेलेल्या त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा पूर्वीसारखं हसू उमलू लागलं. योग्य वेळी मार्गी लागला. त्याच्या आयुष्याची घडी नीट बसायला आता काही हरकत नव्हती. त्याच्या पत्रातून मला ते दिसू लागलं. माझी एक मोठी चिंता मिटली. आप्पा आता 22 वर्षांचा होता.
माझे मित्र शंकरराव कुलकर्णी आणि श्री भाटवडेकर यांच्या स्नेहबंधामुळेच निवड झाली होती. त्यांच्या शब्दाला मान द्यावा, नम्रतेनं वागावं. ओळखीनं नोकरी मिळवून देता येते, पण ती टिकवणं, तिच्याद्वारा स्वतःची उन्नती करून घेणं, वरच्या जागेवर बढती मिळवणं ज्याच्या त्याच्या हातात असतं. याचं भान ठेवून कसं वागायचं ते तुझा तू विचार करून ठरव. मे महिन्यात मी तिकडं आलो की सविस्तर बोलूच, मी आप्पाला कळवलं. एप्रिल संपता संपता कोल्हापूरच्या करवीर नगर वाचन मंदिराचं व्याख्यानासाठी पत्र आलं. 18 मे रोजी व्याख्यान देण्याचं मी कबूल केलं. गावच्या मुक्कामात व्याख्यान देता येणार होतं. कोल्हापूरच्या मित्रांना भेटता येणार होतं. मुख्य म्हणजे वाचन मंदिरात वक्ता म्हणून बोलता येणार होतं. या वाचनालयानं माझी 3-4 वर्ष अभिरुची पोसली होती. कोल्हापुरात असताना दुपारी 4च्या सुमारास तिथं जाऊन अनेक मासिकातील कथा, कविता, ललित वैचारिक लेख मी वाचले होते. उंच उंच कपाटातील ग्रंथांकडं आशाळभूतपणे पाहत होतो. अनेक वाङ्मयीन टिपणं तिथं बसून काढली होती. सिनेकलावंत मास्टर विठ्ठल सारखे वाचक तिथं भेटले होते. पुढचं पाऊलमधील बारव्या नानाची भूमिका वठवणारे द. स. अंबरपरकर तिथं जाता येताना पुष्कळ वेळा पाहिलं होतं. विनोदी लेखक चि. वि. जोशींचं अतिशय गंभीर व्याख्यान तिथं ऐकलं होतं. अनेक मोठ्या साहित्यिकांना व्याख्यानं देताना प्रथम तिथंच पाहिलं होतं. अशा जुन्या खानदानी वाचनालयात कलानगरीच्या रसिक वाचकांसाठी आपणाला व्याख्यानं देता येतील याची कल्पना मी विद्यार्थीदशेत स्वप्नातसुद्धा कधी केली नव्हती. माझ्या कक्षेच्या कितीतरी बाहेरची ती गोष्ट होती. ती संधी आपसुकच चालून आली नि मला आनंद झाला. 10-12 वर्षांचा मी वेगवेगळ्या प्रकारच्या पुष्कळ कथा लिहिल्या होत्या. त्याचा अनुभव आणि त्यांच्या निर्मितीविषयीचा विचार मनात साचत गेला होता. त्यावरच आपण बोलावं म्हणून कथा जन्मते कशी या विषयावर व्याख्यान द्यायचं मी कबूल केलं. 8-9 मेला कागलला सगळेच गेलो. आप्पाला नोकरी लागल्यामुळं आईचा उत्साह वाढला होता. तिला वाटलं, आपली दोन पोरं नोकरीला लागली, आता घर बरं चाललंय. पण तिला हे माहीत नव्हतं की आप्पाची नोकरी अगदी किरकोळ आहे. मागंपुढं त्याच्या एकट्याचा घरप्रपंचही तिच्यात नीट चालणार नाही. तिला फक्त एवढं कळत होतं की शिवाच्या मजुरीपेक्षा आप्पाचा पगार जास्त आहे, तो नोकरीवाला साहेब झालाय. मी तिला सगळी वस्तुस्थिती सांगून तिचा आनंद हिरावून घेऊ इच्छित नव्हतो. रोज अर्धीच भाकरी ताटात पडणाऱ्या रोजगारी मनाला 3 चतकोर भाकरी मिळाल्यावर जो आनंद होतो तसा तो होता. शिवा मात्र उदास होता. त्याचं लग्न जमून येत नव्हतं. आईला बरोबर घेऊन त्यानं खेड्यापाड्यातल्या अनेक मुली पाहिल्या. आता तो बिजवर झालेला. त्यामुळे त्याच्या वाट्याला त्यातल्या काही बऱ्या मुली जागा म्हणून येत होत्या. नाईलाजानं शिल्लक राहिलेला केरकचरा गदारोळ त्याच्या नशिबी येत होतं.
त्यात पुन्हा दिसायला तो सामान्य होता. उंचीला होता, पण अंग धरलेलं नव्हतं. अंगावर चरबी कसली ती नव्हती. रानातली कष्ट उपसता उपसता नि घामावाटे पाणी होऊन सतत निघून जात होती. हाडावरचं मांस उन्हातान्हातनं सुकून नाहीसं होऊन गेलेलं. मुळातला सावळा रंग उन्हाच्या धगीनं अधिकच काळा झालेला. चेहरा आणि अंग जळून धुडकटलेल्या लाकडासारखं दिसत होतं. बिड्या ओढण्याचा नाद, त्यामुळं गाल ओठ सुकून खारकेसारखे झाले होते. अंगावर नीट कपडे घालण्याचं वळण नाही. रोजच्या रोज आंघोळ नाही. खेड्यातलं दारिद्र्य, दुष्काळ, अन्नाचा तुटवडा, अपार कष्ट, अज्ञान आणि असहाय्यता यांचा तो एक डांबरी पुतळा होता. त्यामुळं मुली बऱ्यापैकी मिळणं अशक्य होऊन बसलेलं. गुढीपाडवा झाला की खेड्यापाड्यात पोरी पाहण्याची घाई उसळे. पीक पाणी घरी आलेलं असे. कामाच्या रानातनं माणसं मोकळी झालेली असत. नंतरच्या 2 महिन्यात लग्नाची सुगीसराई सुरू होणार असे. शिवाला वाटे, या दिवसात मी गावाकडे येऊन त्याच्यासाठी खेड्यापाड्यातल्या लग्नाळू पोरी पाहाव्यात. मी पाहिल्यावर लवकर जमून येईल असा त्याचा अंदाज. मी शिकलेला, चार माणसात बसणारा उठणारा, नोकरीवाला साहेब, पुण्यासारख्या शहरगावात नोकरी असलेला. त्यामुळं चार माणसांनी वाटलं आपली सोयरीक ह्या घरात जमावी. त्याच्या या म्हणण्याला थोडा अर्थ होता, पण फार नव्हता. तरीही मला हे पटणं शक्य नव्हतं. सांगोवांगी चौकशा करून एकदा जागा निघत होता. तो एकुलता एक जागा पाहण्यासाठी 160 मैलावरनं मला तीन इथून पुढे तो एकुलता एक जागा पाहण्यासाठी 160 मैलावरनं मला 3-3 दिवसांची रजा प्रत्येक वेळी काढून येणं शक्य नव्हतं. एक जागा बघून झाल्यावर दुसरा जागा कधी 8 दिवसातही निघे. पुन्हा त्याच्यासाठी रजा काढून येणं शक्य नसे. नेमके मार्च एप्रिलचे माझे दिवस कामाचे असत. कॉलेजच्या परीक्षा असत, पोर्शन संपवण्याची घाई असे. वर्षभर वापरून रजा संपलेल्या असत. एप्रिल महिन्यात प्रश्नपत्रिका काढण्यासाठी विद्यापीठात मीटिंग्स असत. मराठवाडा आणि पुणे विद्यापीठांचे पेपर्स घेत होतो, ते तपासावे लागत. वेळच्या वेळी गठ्ठे पाठवावे लागत. रेडिओचं लेखन दर पंधरवड्याला करावे लागे. उन्हाळ्यात अनेक व्याख्यानमाला महाराष्ट्रात निरनिराळ्या भागात चालत. त्यातूनही चार पैसे मिळत. घर उभं करायचं असल्यानं आणि गावाकडं सतत पैसा पाठवावा लागत असल्यानं पैसा सतत मिळवण्याचे उद्योग करावे लागत होते. इतर अवांतरही पैशाची कामं येत होती. तीही शक्यतो सोडत नव्हतो. त्यातून पुन्हा माझं PhDचं काम सतत चाललेलं. म्हणून मी आईवर आणि शिवावर मुली पाहण्याची जबाबदारी सोपवली होती. माझा मित्र मधुकर सनगर यानं आतापर्यंत अनेक लग्न जमवली होती. त्यात तो तरबेज होता. म्हणून या तिघांनाही सांगितलं होतं.
जागं तुम्ही बघा. तुम्हाला पसंत ते मला बी पसंत. मधूच्या ठिकाणी मीच हाय असं समजा. मधू इतकं लग्नाच्या व्यवहारातलं मला कळत नाही. खर्चाची काळजी करू नका. तो सगळा माझा मी निभावून नेतो. तुम्ही तेवढी पोरगी पक्की करा, पुढचं मी बघतो, असं सांगून मार्गी लावलं होतं. मुली पाहिल्या जात होत्या, पण नव्याच अडचणी येत होत्या. तो जागा जमण्यासारखा असे, तिथली माणसं पहिल्या बायकोची सोडचिठ्ठी आधी दाखवा, मग पुढची बोलणी करू असं म्हणत होती. ही मोठी अडचण होती. आरंभी आरंभी वर्तमानपत्रातनं दिलेले जाहीर सोडपत्र दाखवलं जाई, पण त्याच्यावर कुणाचा विश्वास नव्हता. अशा वर्तमानपत्रातनं रगड सोडचिठ्ठ्या देत्यात हो, पण कोर्टातनं घेतलेलं खरं असतंय. दोघांच्या सह्या स्टॅम्पवर झाल्या पाहिजेत, त्यावर सरकारी शिक्का पाहिजे, अशी भाषा होई. त्यामुळं सगळं विचारात पडले होते. पहिल्या बायकोकडचे लोक आता सोडपत्रही देत नव्हते नि मुलीला पाठवूनही देत नव्हते. वर्तमानपत्रातनं तुम्ही आधीच दिल्या नव्हा आम्हा सोडचिठ्ठी, पर तुम्ही बी लिहून द्यायला पाहिजे. आम्ही नाही लिहून देत, ती कोर्टातनं घ्या, असं म्हणून पाहुण्यांनी दार बंद करून घेतलेलं. सोडचिठ्ठी नसल्यामुळं शिवाचं लग्न अडून पडलेलं. त्याला लग्नाची तर घाई लागली होती. त्याच्या बरोबरीच्या मित्रांची मुलं 7-8 वर्षांची झाली होती. ते स्वतंत्र राहून संसार करत होते, प्रापंचिक झाले होते. त्याच्या एका दोस्तानं त्याला सांगितलं, माझा बी चुलत भाऊ असाच तुझ्या भावागत साहेब झालाय. तो जातोय बोंबला मारत, बदली होईल तिकडं. कवा तरी गाडी घेऊन येतोय. आमची राबणूक काय सुटत नाही बाबा. नाकातोंडात रोज बुट्टीभर माती जायची. अशा वक्ताला त्याची वाट बघत मी माझं लगीन करायचं ठेवलं असतं तर असाच तुझ्यागत भया भया करत बोंबलत हिंडलो असतो. मर्दा, कशाला भावाची वाट बघत बसतोयस? तुझं तुलाच तुझ्या जन्माचं बघितलं पाहिजे. वाट बघून आता अर्धा म्हातारा झालायस. आणखी अशी 2 वर्ष गेली की पारच म्हातारा होशील. मग कुणी दात पडलेली म्हातारी बी तुझ्या नावानं मंगळसूत्र बांधणार नाही. पोरं बाळं हुयेची कवा तुला? का असा जोगत्यागत राहणार आणि मरून जाणार? शिवाला हे बोलणं लागलेलं. खेड्यापाड्यात रिवाज होता की आपल्या पाठीवरच्या बहिणीचं लग्न झालं की भावाचं लग्न करायचं. शिवाच्या पाठीवर धोंडूबाई, धोंडूच्या पाठीवर सुंदरा, तिच्यानंतर लक्ष्मी, लक्ष्मीनंतर आप्पा आणि आप्पानंतर अनसा जन्मलेली. शिवापेक्षा ती 12 एक वर्षांनी तरी लहान होती. मधल्या तीनही बहिणींची लग्न कधीच होऊन गेलेली. धोंडूबाईचा एक संसार मोडून दुसरा उभा राहिलेला. अनसाच्या लग्नाची बोलणी घरात सुरू झालेली. तरी बी आपल्या संसाराचा अजून पत्ता नाही या जाणीवेनं तो अस्वस्थ झालेला. गावाकडे गेल्यावर मला हे कळलं. एकांतात मला शिवानंच सगळं आपल्या पद्धतीनं सांगितलं. आई शिवाच्या लग्नाच्या काळजीनं अडचून गेली होती.
तिला काय करावं कळेनासं झालं होतं. तिनं शिवासाठी आलेल्या दोन जाग्यांची माहिती सांगितली. एक ठरत आलं होतं, पण सोडचिठ्ठी छापील नको, पोरीची नि तिच्या आईबाची सही असलेली पाहिजे असं म्हणालं. मग मी कुठली दाखवू त्यांना सोडचिठ्ठी? दुसरा एक जागा आला होता. पोरीचा बा धाडसी होता. तो म्हणाला, सोडचिठ्ठी नाही तर मग आमच्या पोरीच्या नावावर 1 एकर शेत लावून द्या, आम्ही लगीन करतो. मी नाही म्हटलं. कशाला तसल्या बेरडाची संगत करायची? ऐकून मी चिंतागती झालो. रातचं सोप्यात बसलो होतो. गप्पा मारायला आलेला धाकटा मामा म्हणाला, शिवाच्या बायकोला पळून आणूया. कशी? पाटत जायचं, पाळतीवर राहायचं. परसा कडाला म्हणून बाहेर आली की उचलायची आणि गाडीत घालायची. 4-5 जण कणकणीत माणसं बरोबर घेऊया. शिवाला बरोबर घेऊ. त्यानं तिला हात घालायचा. नवऱ्यानं बायको पळून नेली तर त्याला कुणी हात धरत नाही. आणून काय करायची? शिवाला तर ती नको हाय. आणायची आणि कोंडून ठेवायची. आणि मग मग तिच्या गावाकडं सांगावा धाडायचा. बऱ्या बोलानं सोडचिठ्ठी लिहून द्या नि पोरीला घेऊन जावा, नाहीतर तिला उपाशी ठेवून उंदरागत मारून टाकू म्हणून कळवायचं. तसं कसं करायचं रे पण? मला तो अघोरी उपाय वाटला. ढोण्याच्या वाडीच्या पाहुण्यांनी तुझ्या आत्तीचं कसं केलं होतं? तवा भाऊजीनं मुकाटपणं सोडचिठ्ठी अंगठा केला होता नि आखणीला सोडून आणली होती. लडकीशिवाय मडकी वटणीवर येत नाही म्हणतात. सरळपणानं 50 डाव विचारून झाले. सगळं उपाय ठरल्यावर काठीला ऊद लावायला लागतोयच हो. आपण काय तिला ठार मारणार हाय? नुसतं तिच्या आईबाला भ्या घालायचं. शिवाच्या दोस्तानं दुजोरा दिला. साम दाम दंड या नीतीची मला आठवण झाली. तरीही मला तो उपाय जंगली वाटू लागला. मी गप्प बसलो. काय करावं कळेनासं झालं. दिवस तसेच चालले होते. प्रबंधासाठी नेलेली पुस्तकं वाचत होतो नि नोट्स काढत होतो. मन काही त्यात नीटपणे लागत नव्हतं. शिवा शिकला असता तर हा प्रसंगच आला नसता. निदान पहिल्या बायकोशी नीट वागला असता, तिच्यावर खोटा आळ घेतला नसता तर हा प्रसंग आला नसता. मी उसासलो. पुण्याला 2 दिवसांनी परत जायचं होतं. मी एकटा बसलेलो बघून आई माझ्यासमोर येऊन बसली. मग काय करायचं शिवाच्या लग्नाचं? गाढवासारखं वागायचं. बुट्टीभर आधी शान खायचं आणि माझ्या तोंडाचा वास घाण येतोय, माझं तोंड धुवा म्हणून आमच्या मोहरं बोंबलत यायचं. निस्तार म्हणा आता त्याचं त्याला. मी वैतागानं बोललो. आईच्या सगळं लक्षात आलं. ती म्हणाली, हे बघ आंदा, मेलेली मडी उकरत बसलास तर हातात नुसती मातीच येणार. जित्याचा जीव चाललाय, त्याला पाणी घालायला हवं. हात जोडतो मी तुला.
तिचंही खरं होतं. झालेल्या गोष्टी काढल्या तर भांडणाशिवाय काहीच निष्पन्न होणार नव्हतं आणि या परिस्थितीनं वाट काढणं महत्त्वाचं होतं. मी उठून मधूकडं गेलो. बोलता बोलता एक उपाय निघाला. बोलता बोलता एक उपाय निघाला. मधू आणि मधूचा मित्र आप्पाजी माळकर, आई, दादा, मामा, आणखी एक दोन जाणकार माणसं बरोबर घ्यायची. शिवाच्या बायकोच्या गावाला जायचं. तिथल्या एक दोन माणसांशी आईची आणि दादाची ओळख होती. त्यांना बरोबर घ्यायचं आणि गाव पाटलाकडं जायचं. त्याला सगळं समजावून सांगायचं. त्याला बरोबर घेऊन शिवाच्या बायकोच्या घरी जायचं नि तिच्या घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना पाटलांनी व इतरांनी समजून सांगायचं नि सोडचिठ्ठी स्टॅम्पवर लिहून द्यायची. रीतीप्रमाणे चार पैसे पोरीच्या लुगड्या चोळीसाठी द्यायचे नि गोडी गुलाबीनं परतायचं. पर हे सगळं जमल नवं? मी म्हणालो. जमल असं वाटतंय, नाहीतर आत्ताच्या आत्ता पोरगी नांदायला लावून द्या म्हणून तिथंच बसायचं. दोन्हीपैकी कोणचं बी करा, तवाच उठतो म्हणायचं, मधू म्हणाला. बरं, मग उद्याच जाऊया. भाड्याची टॅक्सी करू आणि जाऊया. उद्या नाही जमायचं. उद्या बाजार हाय मुरगुडचा. मी बी मोकळा नाही आणि माळकर बी मोकळा नाही. घोंगडी घेऊन जायचं हाय. ह्या 8 दिवसातल्या बुधवारी नाही तर शनिवारी जाऊया. मला परवा दिवशी पुण्याला गेलंच पाहिजे म्हणून म्हणतो. तुझा तुझा की मग, नाहीतरी तुझा आमासने काय उपयोग नाही. आड्यानाचा गाडा हाय ह्यो, तुला सोसायचा नाही. आमचं आम्ही बघतो. आईजवळ 400 रुपये देऊन ठेव म्हणजे झालं. चालल. चहा पिऊन आणखी काही इकडची तिकडची बोलणी करून मी उठलो. मला धीर आला. आडना निघून वाट मोकळी होईल असं वाटू लागलं. मधुने आप्पाजी माळकर दोघंही घोंगड्याचे व्यापारी. गावोगावच्या बाजाराला जाऊन घोंगडी खपवीत होते. मधू यात खूपच तयार झाला होता. मी कॉलेजला असताना मधू कोल्हापूरला घोंगडी विकण्यासाठी आला की मी त्याच्याजवळ घोंगडी बाजारात जाऊन तासभर बसत होतो. त्यावेळी तो किती हुशारीने बोलतो, कसा युक्तिवाद करतो, कसा लळा लावतो, कसा विनोद करून हरहट्टाला खुणावतो आणि त्याच्या गळ्यात घोंगडं घालतो हे मी बघत होतो. आप्पाजी माळकरही मुरलेला माणूस. हे दोघंही मनात आणतील तर निश्चितपणानं शिवाच्या बायकोकडनं सोडपत्र मिळवतील याची खात्री वाटली. मी आईला सगळं समजावून सांगितलं. पुण्यात बरीच कामं तुंबून पडली होती. मेच्या 22 तारखेला मी पुण्याला परतलो. स्मिता, स्वाती, कीर्ती मजेत परतीचा प्रवास करत होत्या. त्यांची कागलातली सुट्टी आनंदात पार पडली होती. स्मिताला तिची सगळी भावंडं भेटलेली. स्वाती कीर्तीला त्यांच्या 5 मावश्या आणि 6ही मामा भेटलेले. त्यांच्याशी दंगामस्ती करण्यात दिवस कसे गेले त्यांना कळलं नव्हतं. मी मात्र अनेक ओझ्यांबरोबर शिवाचं नि दौलतचं नवं जादा ओझं वागवत एकटाच बसलेलो. पुण्यात आल्यावर 10-12 दिवस गेले.
तरी शिवाच्या सोडपत्राचं काही कळलं नाही. जूनच्या 8-9 तारखेला दौलतचं पत्र आलं. त्यात त्यानं SSC pass झाल्याचं कळवलं होतं. गणित आणि इंग्रजी तो कसाबसा कोलमडत पास झाला होता. तरी मला जग जिंकल्याचा आनंद झाला. हलकं हलकं वाटू लागलं. मनातल्या मनात दौलतच्या पाठीवर थाप दिली. त्याला अभिनंदनाचं पत्र पाठवलं. त्यात पत्रात शिवाच्या सोडपत्राचं काय झालं म्हणून काळजीही व्यक्त केली. 8 दिवसांनी दौलतच्या हस्ताक्षरातलं आईचं पत्र आलं. त्यात शिवाला सोडपत्र मिळाल्याची बातमी होती. मी आणखी एक सुटकेचा श्वास टाकला. अर्धी लढाई जिंकली होती. दौलत SSC झाला. शिवाला सोडपत्र मिळालं. पुढच्या वाटचालीला आता जोमानं लागायचं होतं. कोल्हापुरात दौलतच्या कॉलेजची व्यवस्था करायची होती. शिवाला रीतसर सोडपत्र मिळाल्यामुळं येणारं जागं आता कुचंबणार नव्हतं. आईला आणि शिवाला दुप्पट जोम आला. दौलत पास होईल अशी आशा ठेवून मी काही गोष्टी आईला आणि दौलतला सांगून ठेवल्या होत्या. त्याप्रमाणे कॉलेजच्या शिक्षणासाठी कोल्हापूरला जायची सगळ्या प्रकारची पूर्वतयारी दोघेही करू लागले. माझा बालमित्र SS उर्फ बाळ भोसले हा रयत शिक्षण संस्था सोडून कोल्हापुरात एका स्थानिक शिक्षण संस्थेला कला वाणिज्य महाविद्यालयात नुकताच प्राचार्य झाला होता. रयत शिक्षण संस्थेत सतत बदल्या होत होत्या. प्राध्यापक भोसलेला हे नको होतं. त्याला कोल्हापुरात राहता आलं तर हवं होतं. SSC नंतर तो आता आई व थोरल्या बहिणीसह कोल्हापुरात राहत होता. कोल्हापुरात घर होतं. मामा आणि इतर नातेवाईक कोल्हापुरात होते. तिथं राहून लेखनविषयक स्वतःचा विकासही करून घेता येणं त्याला सोयीचं होतं. कॉलेजमधल्या आर्ट्स साईडला आता सर्वत्र अवकळा आली होती. सरकारी निमसरकारी खात्यात कारकून, शिक्षण सुपरिटेंडेंट, ऑफिसर यांच्या जागा आर्ट्सच्या लोकांसाठी शिल्लक नव्हत्या. उलट बँकात नि सोसायट्यात आणि इतरत्र अकाउंटंट, हिशोबनीस इत्यादी जागांना बरीच मागणी होती. त्यामुळं 10-12 वर्षांपूर्वी फारशी गर्दी नसलेल्या कॉमर्स साईडला आता तुफान गर्दी होत होती. मी दौलतला प्राचार्य भोसलेच्या कॉलेजात कॉमर्सकडं जाण्याची सूचना देऊन आलो. सायन्स साईडसाठी खर्च जास्त होणार होता. कोल्हापुरात राहावं लागणार होतं. 24 तास अभ्यासाशिवाय दौलतला दुसरं काहीच करता येणार नव्हतं. मला माझा पुण्यातला खर्च, गावाकडचा घरचा खर्च आणि दौलतचा संपूर्ण खर्च झेपणं शक्यही नव्हतं. मुख्य म्हणजे दौलत सायन्समध्ये यशस्वी होत जाईल याची खात्री नव्हती. त्याचं इंग्रजी आणि गणित कच्चं होतं. मराठी भाषा आणि तिचं लेखनही वाचण्याचा छंद नसल्यानं ग्रामीण ढंगाचंच राहिलं होतं. म्हणून मी त्याला कॉमर्सला जाण्याचा सल्ला दिला होता. कॉमर्स विषयात त्याला मार्क्सही चांगले पडले होते. सकाळचं कॉलेज असल्यानं कोल्हापुरात तो दुपारी 3-4 तास एखादं कामही मिळालं तर करू शकेल असं वाटत होतं.
दौलतचा रिझल्ट लागल्यावर प्राचार्य भोसलेला मी पत्र लिहून विनंती केली होती की माझा धाकटा भाऊ दौलत याला तुमच्या कॉलेजात कॉमर्सला प्रवेश द्यावा. त्याला जेवढी म्हणून मदत करणं शक्य असेल तेवढी मदत करावी. प्राध्यापक भोसलेनं ते स्नेहापोटी मानलं होतं. रिझल्ट लागल्या लागल्या दौलत आणि आई कोल्हापूरला जाऊन आली. प्राध्यापक भोसलेनं दौलतची राहण्याची व्यवस्था कॉलेजच्या वसतिगृहात करण्याचं मान्य केलं, पण ती व्यवस्था जुलैमध्ये कधीतरी दुसऱ्या पंधरवड्यात होणार होती. तिच्यासाठी 101 रुपये भरावे लागणार होते. दौलतला कागलहून डबा मागवावा लागणार होता किंवा खोलीतच भात आमटी स्टोव्हवर शिजून खावं लागणार होतं. आईनं कागलहून डबा पाठवायचं मान्य केलं. मला हे पत्रानं कळताच मी दौलतला कळवलं की 20 जूनपासून नेमानं कॉलेजला STनं एक महिन्याचा पास काढ, सोबत त्यासाठी पैसे पाठवत आहे. एवढा महिना गेला की आणखी पैसे पाठवीन. त्यात वसतिगृहाची फी भर व इतर काही आवश्यक तो वह्या पुस्तकांसाठी खर्च कर. पैसे किती पाठवायचे ते नंतर कळवशील. बोर्डिंगात करून खाण्यापेक्षा कागलहून डबा सुरू कर. घरचं अन्न तब्येतीला मानवतं. स्वतः करून खाणं त्रासाचं होतं. भाकरी चपाती तुला करता येत नाही. ब्रेड पाव आणून खाऊ नको, कारण त्यानं पोट बिघडतं असा माझा अनुभव आहे. कॉलेजसाठी शिवलेले नवे कपडे घालून दौलत कॉलेजला जाऊ लागला. कागलातनं 15-20 विद्यार्थ्यांचा घोळका कोल्हापुरात जात असे. तरुण, उमदा कॉलेजकुमार असल्याची ऐटदार जाणीव असलेला, गप्पा मारत विनोद करत ST स्टँडवर जमणारा घोळका. तेव्हापासून दौलतचं DR असं नाव पडलं. दुप्पट उत्साहानं दौलतचं कॉलेज सुरू झालं. घराकडे यायला त्याला 1:30-2 वाजत होते. 8 दिवसात आईचा विचार एका बाबतीत पालटला. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.